नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं Recipe House मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड ऑमलेट. तर खूप झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे आणि खास बॅचलरसाठी खूपच इझी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आपली आजची रेसिपी. इथं मी अंडे फोडून घेण्यासाठी एक छोटं बाऊल घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी तीन अंडे फोडून घेते. अंड्याचं प्रमाण तुमच्यानुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता यामध्ये टाकते अर्धा चमचा गरम मसाला, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये टाकते अर्धा चमचा लाल तिखट, दोन कट करून घेतलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यावर त्यामध्ये टाकायचा आहे बारीक कापून घेतलेला कांदा, अर्धा टोमॅटो, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. मिक्स करून घ्यायचे आता सर्व. आता इथं मी तवा गरम करायला ठेवला होता. आता मी त्यावर टाकते थोडंसं तेल. आता इथे तवा गरम झाला आहे आणि मगाशी आपण जे मिक्स करून घेतलं आहे त्या आता मी हे तव्यावरती टाकते आणि आता हे तव्यानीच सगळीकडे असं स्प्रेड करायचं आहे. आता यावर ठेवायचं आहे ब्रेड. आता एक साईडनी ब्रेड असं डीप करायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या साईडनी ठेवायचं आहे. अशा प्रकारे आता मी यावर चार ब्रेड ठेवून घेते आणि ब्रेड ठेवूपर्यंत गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे. आता चारही ब्रेड ठेवून झाले, त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे आणि दोन ते तीन मिनटं याला असंच फ्राय होऊ द्यायचे. आता दोन ते तीन मिनटं झालेत, कडेकडेने असं थोडंसं तेल टाकून घेते. आता याला पलटी करून घ्यायचं आहे. त्यासाठी वरती असा हात ठेवायचा आहे चारही पण ब्रेडवरती आणि याला पलटी करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण ब्रेडची जी बाजू आहे ब्रेड पटकन जळतात, त्यामुळं लो फ्लेमवरती ब्रेड छान कुरकुरीत होतात, त्यामुळं इथे लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची. इथे आता दोन मिनिट झालेत. आता मी पुन्हा हे पलटी करून घेते. आता तुम्ही बघा ब्रेड किती छान भाजलेत आपले. आता यावर मी थोडंसं बटर किसून टाकते. ऑप्शनल आहे बटर, नाही टाकलं तरी चालेल.
आता गॅस बंद करायचा आहे आणि याला कट करून घ्यायचं आहे. आता मधोमध मी दोन ब्रेडच्या कट केलं आहे आणि एक ब्रेड हा दुसऱ्या ब्रेडवर पलटी करायचा आहे आणि आता पुन्हा याचे दोन दोन भाग करायचे. आता हे ब्रेड ऑमलेट गरमच छान लागतं,
त्यामुळे हे गरम असतानाच खायचे.
त्या सॉसबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर खूप छान आणि इझी रेसिपी आहे,
रेसिपी आवडली असेल तर.
नक्की ट्राय करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.